नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असं चमचमीत पाण्याचा एक थेंब न वापरता आपण खेकडा कांदा भजी करणार आहोत. तर खेकडा कांदा भजी आता कसं करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. बघा, हे मी मीडियम आकाराचे 3 कांदे आहेत, ते असे पातळ असे चिरून घेतलेले आहेत उभे उभे, आणि त्याला थोडंसं मीठ लावून मी त्याला ठेवलेलं आहे. कमीत कमी आता तासभर झालं मी त्याला लावून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे थोडंसं 1 ते 1.5 टेबलस्पूनपर्यंत आपण धने पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं जे जिन्नस आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर हे चण्याचं पीठ आहे, 1 बाऊल आहे, ते पण आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि ते पाणी न घालता हे मिक्स करून आपण चांगलं घेणार आहोत आता. ओके, थोडंसुद्धा पाणी नाही घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, चण्याचं पीठ घालून हे आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक थेंबसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. आता ह्याच्यामधली एक सिक्रेट टिप तुम्हाला मी सांगते. ह्याचा क्रिस्पीपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण जे आता कढई आपण हे जे फ्राय करणार आहोत, म्हणजे तळणार आहोत ना भजी, त्याच्यामधलं थोडंसं गरम झाल्यावरती ते तेल जे आहे 1 टेबलस्पून तुम्ही आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ते घातलं तर ते मिक्स करून चांगलं त्याला एकजीव करायचं आहे आणि नंतर ते तळायला घ्यायचे आहे. एकदम छान आणि कुरकुरीत अशी भजी होतात. मी दाखवते तुम्हाला आता, चला. ही बघा, आता ही एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पुरेपूर असं तेल घातलेलं आहे. आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामधलं थोडंसं 1 टेबलस्पून जे आहे तेल आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे चांगलं आता मिक्स करून घेणार आहोत. बघा, आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याचे आपण भजी काढणार आहोत. कसेही कोणत्याही आकाराचे काढा, म्हणजे ते खेकडा भजी आहेत ना म्हणून. हे बघा, असे घालायचे आहेत. हे बघा, आता आपण हे पलटी करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे छान मस्त क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात आणि खाण्यासाठी पण टेस्टी लागतात. बघा, दोन्ही साईडने चांगलं गोल्डन ब्राऊन कलरचे होऊन द्यायचे आहेत ते चांगले. हे बघा, तुम्ही बघत असाल आता किती मस्त असे चांगले कुरकुरीत असे हे गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. हे आता आपण असे साईडला काढून ठेवूया. हे बघा, आणि अशाच पद्धतीने आपण दुसरे भजी घालून घेऊया आता.
फक्त तुमचं तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि जे भजी आपण जेव्हा एकजीव करतो ते कांदा वगैरे सगळं, त्यावेळेला जरासुद्धा पाणी घालायचं नाही आहे, तर तुमचे भजी मस्त असे कुरकुरीत होणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले कांदा खेकडा भजी रेडी झालेले आहेत. मस्त असे कुरकुरीत आणि चमचमीत झालेले आहेत भजी हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी घालू नका, सोडा नाही घातलेला आहे, पाणी घातलेलं नाही आहे. एकदम असे मस्त आणि कुरकुरीत लागतात. तुम्ही खाल्ल्यानंतर एकदम तुम्हाला क्रिस्पीनेस लगेच जाणवणार. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची माझी कांदा खेकडा भजीची जी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Till then take care, bye.